आजच्या व्हिडिओमध्ये idli, dosa आणि वड्यासोबत खाल्ली जाणारी दोन प्रकारची चटणीची रेसिपी बघणार आहोत. पहिल्यांदा खोबऱ्याची चटणीची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे, त्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 हिरवी मिरची, त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून शेंगदाणे भाजून घ्यायचं. शेंगदाणे आणि मिरची भाजल्यानंतर त्यामध्ये 4 चमचे फुटाण्याची डाळ, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर गॅस बंद करून 1 वाटी ओलं खोबरं मिक्स करून थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून थोडंसं मिक्सरला फिरवायचं. नंतर त्यामध्ये पाणी टाकून परत मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. चटणीला फोडणी देण्यासाठी तडका पॅनमध्ये तेल, त्यामध्ये मोहरी, जिरे, उडदाची डाळ, वाळलेली मिरची आणि कढीपत्ता टाकायचा. मस्त अशी खोबऱ्याची चटणी तयार झाली. त्यानंतर दुसरी लाल चटणी बनवणार आहे. त्यासाठी मीडियम साईजचे 3 कांदे आणि एक मोठा टोमॅटो आणि 2 छोटे टोमॅटो कट करून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो कट केल्यानंतर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये 1 चमचा हरभऱ्याची डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ टाकून दोन्ही डाळी भाजून घ्यायचं. डाळी भाजल्यानंतर त्यामध्ये कट करून ठेवलेला कांदा टाकायचा. कांदा थोडंसं ट्रान्सपरंट झाल्यावर त्यामध्ये कट करून ठेवलेले टोमॅटो आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून टोमॅटो मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचं.
अर्धा चमचा जिरे टाकून मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो मऊ पडल्यानंतर थोडंसं अद्रक आणि थोडंसं चिंच टाकून मिक्स करून घ्यायचं. त्यासोबतच 1 चमचा मिरची पावडर आणि थोडीशी हळद. पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करायचं. चटणीला फोडणी देण्यासाठी तडका पॅनमध्ये तेल, त्यामध्ये जिरे आणि मोहरी, 1 चमचा उडदाची डाळ, त्यानंतर कढीपत्ता. टेस्टी असे दोन्ही पण चटण्या तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.